Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
लाडक्या भावांनो, जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा, महाविकास आघाडीच्या महिलांची निषेध मोर्चातून मागणी. छत्रपती शिवाजी महाराज चौकात अर्धा तास रास्ता रोको. बदलापूर येथील नामांकित शाळेमध्ये दोन चिमुकल्यांवर अत्याचाराची घटना घडली असून त्या घटनेच्या व युती सरकारच्या निषेधार्थ खटाव तालुक्यातील उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं तहसीलदार कचेरीवर मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री या लाडक्या भावांनी जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या महिलांमधून करण्यात आली. बदलापूरमधील 11 तास उशिरा गुन्हा दाखल करून अटक केलेल्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी, संबंधित शिक्षण संस्थेची मान्यता रद्द करून त्याही नराधमांना योग्य ती शिक्षा करावी. हे महाराष्ट्र मिंदे राज्य सरकार महिलांच्या संरक्षणाच्या बाबतीत सपशेल अपयशी ठरले असून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींवर झालेल्या अन्यायाची नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी करत नायब तहसीलदार RH Dabade यांना निवेदन देत राज्य सरकारसाठी महिलांच्या वतीनं बांगड्यांचा आहेर सुपूर्त केला. यावेळी शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख, सातारा महिला संघटिका सलमा शेख, शिवसेना उबाठाचे तालुका अध्यक्ष शहाजीराजे गोडसे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, राष्ट्रीय काँग्रेसचे मान विधानसभा अध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, राष्ट्रवादी SP युवक गटाचे अध्यक्ष योगेश जाधव, राष्ट्रवादी महिला अध्यक्षा डॉक्टर प्रियंका माने, राष्ट्रीय काँग्रेसचे निलेश घारगे, बाजार समितीचे संचालक संकेत म्हम्मानी, सलमा शेख, काजल बुचडे, स्वाती शिंगाडे, कांचन जाधव, सुशांत पालेकर, संतोष दुबळे, आबासाहेब भोसले, दाऊद मुल्ला, अजित देवकर, संजय जगताप, मधुकर मोहिते, धनंजय चव्हाण, आनंदा साठे, लखन पवार, पोपट बागल, राजेंद्र जगदाळे, तुषार माने, संभाजी सोनवणे यांसह शिवसेना उबाठा, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, प्रहार संघटनेसह विविध संघटनांचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अर्धा तास रास्ता रोको करण्यात आला. त्यानंतर ST stand परिसरात थोडा वेळ रास्ता रोको करण्यात आला. यावेळी मिंदे सरकार हाय हाय, आरोपीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, ED सरकार हाय हाय, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.